फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
सुचवायचंय?
महाराष्ट्रातला एक बकरा आहे आणि तो बकरा खाटकाच्या लाकडावर उभा आहे. ते कापतात ना, ते आपण पाहिलं असेल कधी मार्केटला गेला असाल तर किंवा गावाला गेला असाल तर, तर त्या लाकडावरती खाटकाच्या त्या बकऱ्याला आता उभं केलेलं आहे आणि बकऱ्याला सांगितलेलं आहे फार शहाणपणे केलं असतं मान उडवून. मग काय आहे ते? तुम्हाला कळलं पाहिजे काय एसएनसी गट आहे तो. तुम्हाला युबीटी माहिती आहे ना, ते बरोबर तुम्हाला माहीत असतं. हा, आणि तुम्हाला एसएनसी माहीत नाही, अभ्यास करा जरा. बरं, त्यात मग सामन्यात जर असं म्हटलं असेल तर त्यात चुकीचं काय आहे? आम्ही सगळे काँग्रेस बरोबर जे बांधील आहोत ते एक इंडिया आघाडी गट म्हणून बांधील आहोत, एक ग्रुप म्हणून बांधील आहोत. गृहमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे लष्कराचं हेलिकॉप्टर आहे, बरं का, ते हेलिकॉप्टर रायगडावरती उतरणार. बघा, Eknath Shinde चे ते नेते आहेत, आशिष शेलारांचे आहेतच. खरं म्हणजे Eknath Shinde चा जो पक्ष आहे त्याचे पक्षप्रमुख जे आहेत ते अमित शहा आहेत. त्या पक्षाला जन्म द्यायचं काम अमित शहाने केलेलं आहे, त्याच्यामुळे पक्षप्रमुख त्यांचे दिल्लीतून येत आहेत.
सर, मराठीमध्ये काल तुम्ही एक महत्वाचं ट्विट केलं ज्यामध्ये एक बकरा होता आणि खबर पता चली क्या असं वगैरे, काय नेमकं तुम्हाला म्हणायचं, काय सुचवायचं होतं,
राऊत साहेब, काही मराठीत प्रश्न आहे. राऊत साहेब, नाही राऊत साहेब, तुम्ही त्यात असं म्हणते खबर पता चली क्या एसंशी गट,
काय नेमकं सुचवायचं होतं?
तो खबर आप पत्रकार है
तुम्हाला काय सुचवायचं?
मराठी.
और आप
नाही साहेब, मराठीमध्ये उत्तर हवं आहे.
नाही नाही तुम्ही पत्रकार आहात.
तुम्ही एक ट्विट केलंय, तुम्हाला काय सुचवायचंय?
एक बकरा आहे, महाराष्ट्रातला एक बकरा आहे आणि तो बकरा खाटकाच्या लाकडावर उभा आहे. ते कापतात ना, ते आपण पाहिलं असेल कधी मार्केटला गेला असाल तर किंवा गावाला गेला असाल तर, तर त्या लाकडावरती खाटकाच्या त्या बकऱ्याला आता उभं केलेलं आहे आणि बकऱ्याला सांगितलेलं आहे फार शहाणपणे केलं असतं मान उडवून, गप्प उभं राहायचं आणि बेबे करत राहायचं, असं दोन दिवसापूर्वी त्या बकऱ्याच्या कानात दिल्लीत कोणीतरी सांगितलेलं आहे. आता बास झालं, तुमचं खूप ऐकलं. <laughs>
नाही, पण तुम्ही खाली असं म्हटलं एसंशी गट.
मग काय आहे ते? तुम्हाला कळलं पाहिजे काय एसएनसी गट आहे तो. तुम्हाला युबीटी माहिती आहे ना, ते बरोबर तुम्हाला माहीत असतं. हा, आणि तुम्हाला एसएनसी माहीत नाही, अभ्यास करा जरा.
नाही, पण राऊत साहेब, आणखी एक आहे की आज सामना संपादकीयमध्ये तुम्ही काँग्रेसला इंडिया आघाडीची आठवण करून दिली आहे. तुम्ही असं म्हटलंय की लोकसभेच्या निकालानंतर इंडिया आघाडी कुठे आहे असे प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नांना काँग्रेसनं गुजरातच्या अधिवेशनातून उत्तर देणं गरजेचं होतं.
बरं, त्यात मग सामन्यात जर असं म्हटलं असेल तर त्यात चुकीचं काय आहे? आम्ही सगळे काँग्रेस बरोबर जे बांधील आहोत ते एक इंडिया आघाडी गट म्हणून बांधील आहोत, एक ग्रुप म्हणून बांधील आहोत. आणि जर हुकुमशाहीशी लढायचं असेल तर काँग्रेसनं त्याचा पुढाकार घेतला पाहिजे आणि सगळे जे सदस्य आहेत इंडिया आघाडीचे त्यांच्याशी वारंवार संवाद ठेवला पाहिजे, जो संवाद आज कमी झालेला आहे.
नाही, पण त्यात तुम्ही असंही म्हटलंय की महाराष्ट्रात काँग्रेस मित्रपक्षांशी ज्या पद्धतीने वागली त्याचा निकाल विधानसभेत दिसला. आपल्याला मोदी शहांच्या भाजपला हरवायचं आहे, आपल्याच गोतावळ्यातील मित्रांना नाही.
नाही नाही, ठीक आहे, तो एक विषय आहेच, त्याच्यावरती आम्ही वारंवार बोललेलो आहोत आणि त्या संदर्भात आगामी सगळ्या राजकीय घडामोडीत आम्ही एकत्र बसून चर्चा करू.
तर अमित शहा आज येत आहेत आणि
अमित शहा
येऊ द्या ना,
शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्त पहिल्यांदा.
गृहमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे लष्कराचं हेलिकॉप्टर आहे बरं का, ते हेलिकॉप्टर रायगडावरती उतरणार. ते काय छत्रपती पंडित नेहरूंप्रमाणे जसे पंडित नेहरू प्रतापगडावर चालत गेले, मोटारीने पुढे गेले आणि मग तसे येत नाहीत ना ते. सरकारी हेलिकॉप्टर आहे, देशाचे गृहमंत्री आहेत, उतरल्यावर ते खाली तटकऱ्यांकडे जेवणाचा कार्यक्रम आहे, आहे ना, महा त्यांच्या महायुतीचा जेवणाचा कार्यक्रम आहे, जंगी कार्यक्रम आहे.
नाही, काल रात्री उशिरा भेटीगाठीही झाल्या आहेत.
रायगडमधील पालक
अमित शहांना ते ज्या हॉटेलमध्ये उतरलेत तिथे आशिष शेलार, Eknath Shinde असे महाराष्ट्रातले नेते रात्री उशिरा भेटले.
बघा, Eknath Shinde ते नेते आहेत, आशिष शेलारांचे आहेतच. खरं म्हणजे Eknath Shinde चा जो पक्ष आहे त्याचे पक्षप्रमुख जे आहेत ते अमित शहा आहेत. त्या पक्षाला जन्म द्यायचं काम अमित शहाने केलेलं आहे, त्याच्यामुळे पक्षप्रमुख त्यांचे दिल्लीतून येत आहेत. त्याच्यामुळे Eknath Shinde ना तिथे उपस्थित राहावं लागेल. काल काल मी पाहत होतो की त्यांची फार तयारी सुरू आहे, पक्षप्रमुख त्यांचे पक्षाचे प्रमुख येत आहेत म्हणून. अमित शहा त्या पक्षाचे प्रमुख आहेत.
रायगडला
पण राऊत
सर, रायगडच्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाली आहे, काय सांग?
पालकमंत्री मिळाला नाही अजून. रायगडला रायगडला पालकमंत्री पद मिळत नाहीये कुठंतरी. आता अमित शहा तडजोड करणार.
जर या राज्याचे मुख्यमंत्री गेल्या अनेक महिन्यापासून नाशिक आणि रायगड या दोन प्रमुख जिल्ह्यांना पालकमंत्री देऊ शकत नाहीत, हा मी सांभाळीन म्हणता, हे काय काय सांभाळणार आहेत? मी सांभाळीन, तुम्ही पालकमंत्र्यांच्या तिढा सोडवू शकत नाही, तुम्ही काय राज्य चालवणार?
राऊत साहेब, एक विषय आहे की महात्मा फुलेंच्या संपूर्ण जीवनावर आधारित फुले हा चित्रपट प्रदर्शनाच्या वाटेवर आहे, पण आता तो वादात सापडलेला आहे, त्यामुळे प्रदर्शन पुढे ढकललंय.
वादात वादात सापडायचं कारण नाही. महात्मा फुले आणि त्यांचं कार्य, त्यांचं जीवनचरित्र ह्याबाबत कोणताही वाद असता कामा नये. या देशामध्ये सामाजिक सुधारणेचा पाया जर कोणी रचला असेल तर तो ज्योतिबा फुले महात्मा आणि सावित्रीबाई फुले यांनी रचलेला आहे. आणि त्यांच्या संदर्भात जे चरित्र आहे ते सरकारने प्रसिद्ध केलेल्या चरित्रावरून सिनेमा बनला. महाराष्ट्र सरकारनं सावित्रीबाई फुले यांचं जे अधिकृत चरित्र प्रसिद्ध केलेलं आहे त्या चरित्रातले सगळे प्रसंग त्या सिनेमात आहेत. माझं चित्रपटासंदर्भातल्या प्रमुख लोकांशी माझी आणि माननीय Shiv Sena पक्षप्रमुखांशी चर्चा झालेली आहे. तसेच्या तसे प्रसंग त्या सिने मग तुम्ही जे सरकारनं जे प्रसिद्ध केलेलं आहे पुस्तक, मग ज्योतिबांचं असेल किंवा सावित्रीबाईंचं असेल, त्या पुस्तकावर परत बंदी घालणार आहात का? करणार आहात का? पुस्तक सरकारचं आहे, सरकारी पुस्तकात आहे.
नाही, पण या चित्रपटाचे दिग्दर्शक निर्माते अनंत महादेवन असं म्हणताय.
अनंत महादेवन हे अत्यंत जाणकार असे दिग्दर्शक आहेत.
हा,
अनंत महादेवन यांनी उत्तम प्रकारे अशा प्रकारचे सामाजिक बांधिलकी असलेले चित्रपट त्यांनी निर्माण केलेले आहेत. सामाजिक बांधिलकी मानणारा हा दिग्दर्शक आहे, एवढंच सांगतो मी.
ते म्हणतात की मी स्वतः ब्राह्मण आहे आणि कोणतेही कट्स, मी जसाच्या तसा सिनेमा रिलीज करणार, कोणतेही कट्स करणार नाही.
ते स्वतः ब्राह्मण आहेत. हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची जबाबदारी आहे. हा चित्रपट कोणत्याही कटशिवाय लोकांसमोर आणणं हे सेन्सॉर बिन्सॉर काय नाही, हे सेन्सॉर म्हणजे त्यांचेच गळ्यात बांधलेले सगळे लोक आहेत ते पट्टे. काय असतं सेन्सॉर बिन्सॉर हो? तुम्हीच नेमलेले लोक आहेत ना ते. काय मोठे तटस्थ आहेत सगळे, भाजपचेच चमचे आहेत सेन्सॉर बोर्डावर. ही राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची जबाबदारी आहे. फुले चित्रपट जसा आहे तसा बनवलेला लोकांसमोर आणणं, तो हिंदीतला आहे, देशभरात जगभरात तो जाणं फुल्यांचं कार्य ही Devendra Fadnavis यांची जबाबदारी आहे. बरं का? ते सेन्सॉरवर टाकतील, ते त्याच्यावर टाकतील. आम्ही ही ढोंगं सोंग खूप पाहिले आहेत त्यांची.
सर, भाजपचे खासदार उदयनराजे असं म्हणतायत की प्रतापसिंह राजे यांनी कधी.
नाही, मला बघा की असं आहे की मला त्यांच्या इतिहासाविषयी माझ्याकडे फार माहिती नाहीये.
थोरले प्रताप सिंह यांनी.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.